नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे हेल्पिंग गणेशमध्ये. पोलीस भरती ग्राउंड ही मित्रांनो फिक्स झालेलं आहे. जूनमध्ये ग्राउंड होणार आहे. प्रत्येक घटकाचं, प्रत्येक पदाचं ग्राउंड हे जूनमध्ये सुरू होणार आहे आणि संपणारसुद्धा आहे, काही अपवाद वगळले तर. आणि आज आपण तीन अपडेट बघणार आहोत आणि त्या तीन अपडेटवरून तुम्हाला संपूर्ण माहिती होऊन जाईल की केव्हा आपलं ग्राउंड हे सुरू होण्याची शक्यता आहे. तर चला मित्रांनो, करूया महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात. तर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. ते चला, पहिली जी अपडेट आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झाली असेल. कोणती? तर भारत राखीव बटालियन तीन कोल्हापूर. तर जे काही I R B तीन आहे कोल्हापूर, त्यांचं पत्र वीस मेचं पत्र आपल्या हाती आलं आहे. तर त्याच्यामध्ये काय सांगितलं आलं बघा. विषय असा आहे की सशस्त्र पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीस, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्याबाबत. तर बघा मित्रांनो, ही एस आर पी एफची सर्वात अगोदर तयारी सुरू झालेली आहे. सर्व एस आर पी एफ गटांचेच पत्र आपल्या हाती लागत आहेत आणि एस आर पी एफची भरती ही पाच ते सहा जूनला होण्याची शक्यता आहे. ह्या पत्रामध्ये जर आपण बघितलं तर I R B तीन कोल्हापूर ह्या गटामध्ये एकशे ब्याऐंशी जागांसाठी ही भरतीची कारवाई चालू आहे. सदर भरतीची मैदानी शारीरिक चाचणी ही परीक्षा क्रीडा महर्षी मेघनाथ नागेश नागेशकर क्रीडा संकुल, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेण्यात येणार असून, तर बघा मित्रांनो की पहिल्या आठवड्यामध्ये ही तारीख घोषित होणार आहे. पहिला आठवडा आपण जर विचार केला तर एक ते सात जूनच्या दरम्यान कोल्हापूर I R पीचं ग्राउंड सुरू होणार आहे. आणि आपण अगोदरसुद्धा दोन परिपत्रक एस आर पी एफचेच बघितले होते, त्याच्यामध्ये सुद्धा सहा जून ही तारीख देण्यात आलेली होती. किती? सहा जून. तर ही झाली पहिली अपडेट. अजूनसुद्धा आपण दोन अपडेट महत्त्वाचे बघणार आहोत आणि एका पोलीस शिपाई घटकाची सुद्धा तुम्हाला मैदानी चाचणी केव्हा सुरू होणार आहे ते सुद्धा सांगणार आहोत. चला, बहुप्रतीक्षित, बहुचर्चित, विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलर, मागील सतत पाच वर्षापासून भावी पोलिसांच्या पसंतीचे आणि पोलीस भरती टॉपर्सनी सुचवलेले नंबर वन स्मार्ट बुक म्हणजेच पंचेचाळीस हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण. जर आपणास खरोखरच पोस्ट हवी असेल तर एकदा तरी वाचलीच पाहिजे अशी अपरिहार्य परीक्षाभिमुख अद्वितीय पुस्तक फुल्ली अपडेटेड एडिशन मार्केटमध्ये दाखल झालं आहे. जे परीक्षेत विचारले जाते ते स्मार्ट बुकमध्ये दिले जातं. भावांनो, नोकरीचा प्रश्न आहे. मार्केटमधील पुस्तकावर दिलेले प्रश्न, आकडे व प्रत्यक्षामध्ये असणारे प्रश्न यांची खात्री करूनच बेस्ट सेलर विश्वासार्ह पुस्तकाची निवड करायची मित्रांनो. तर निश्चित हे पुस्तक आपल्या यशामध्ये एक सिंहाचा वाटा उचलणारं पुस्तक असेल आणि नव्वद प्लस मार्काची गॅरंटी देणारं पुस्तक आहे. या पुस्तकाच्या मदतीने आपण सामान्य आणि मराठी याच्या पंचवीस हजार प्रश्नांची तयारी करून घेणार आहोत आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता याची तब्बल वीस हजार प्रश्नांची तयारी या पुस्तकाच्या माध्यमातून आपली होणार आहे. तर मित्रांनो, वेळ घालू नका आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव या क्रमांकावरती आणि निश्चित हे पुस्तक घ्या आणि आपला पोलीस भरतीच्या वर्दीकडे एक पाऊल समोर टाका. चला मित्रांनो, आपली जी काही दुसरी अपडेट आहे तिच्याकडे वळणार आहोत. त्या अपडेट्स मित्रांनो, त्याच्याकडे आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा असा पुरावा दाखवता येणार नाही, परंतु ही जी काही माहिती आहे ही शंभर टक्के आपल्या सूत्रांनी दिलेली माहिती आणि शंभर टक्के खरी माहिती. त्याच्यामध्ये पहिला आपण सांगणार आहोत नवी मुंबई. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचं ग्राउंड मित्रांनो लिहून घ्या, दहा जूनपासून सुरू होते पोलीस शिपायाचं. किती? दहा जून ही तारीख फिक्स झालेली आहे नवी मुंबई. आजच हा व्हिडिओ आपला स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि दहा तारखेला दहा जूनला हे ग्राउंड सुरू झालेले असेल. कुठलं? नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचं. शंभर टक्के खात्रीशीर माहिती दहा जूनची. त्याच्यानंतर मित्रांनो समोरचा जो घटक आहे आपला तो आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर शहराची आज सुद्धा एक पोलीस आयुक्तालयाच्या अध्यक्षतेखाली मीटिंग पार पडण्यात आलेली आहे आणि तिथलं सुद्धा ग्राउंडच्या तारखा ह्या डी जी ऑफिसला पाठवण्यात आलेल्या आहे. म्हणजे तिथल्या सुद्धा तारखा ह्या आपल्यापर्यंत पोहोचल्या नाही, परंतु तिथल्या सुद्धा तारखा ह्या वरती गेलेल्या आहेत पोलीस महासंचालक कार्यालयाला. म्हणजे तिथलं सुद्धा ग्राउंड हे दहा जूनच्या आसपास चालू होणार आहे. तरी मित्रांनो त्याच्यानंतरच्या ह्या दोन आपण महत्त्वाचे बघितले. त्याच्यानंतर नागपूर ग्रामीणची सुद्धा मित्रांनो काय नागपूर ग्रामीणची नागपूर ग्रामीणची सुद्धा काल मीटिंग झालेली आहे पोलीस भरती संदर्भामध्ये. त्यामुळं मी मित्रांनो तुम्हाला अजूनसुद्धा जर गॅरंटी नसेल तर मित्रांनो तुम्ही बाहेर पडू शकता. अजूनसुद्धा तुम्ही जर ग्राउंडची व्यवस्थित तयारी करत नसेल तर तुमच्यासाठी हा खूप मोठा फटका असणार आहे. कारण गेल्या जवळपास महिन्याभरापासून आपण सांगतो की जूनमध्ये शंभर टक्के तुमचं ग्राउंड पार पडणार आहे, तरीसुद्धा तुमच्या लक्षात येत नसेल तर हा खूप मोठा तुमच्यासाठी मित्रांनो हा झटका लागणार आहे. कारण शंभर टक्के जून महिन्यामध्ये ग्राउंड सुरू होणार आहे. एस आर पी एफचं जर आपण बघितलं सर्व प-, तीन परिपत्रक आले, अजून काय याची वाट बघताय मित्रांनो? ज्यांना समजलं असेल, ज्यांना अनुभव असेल ते गोष्टी किंवा जे ऐकत असतात ते त्यांच्या ग्राउंड लागून गेले असतील. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा जे काही विरोधी कमेंट करता, डिसलाईक करता, मित्रांनो तसं काही फरक पडणार नाही आम्हाला. तुमच्या भवितव्यासाठी आम्ही योग्य माहिती देण्याचं काम करतोय आणि शेवटी तुम्हाला जर घ्यायचं नसेल तर आमचा त्याच्यात ज्याला घ्यायचं आहे आपल्या व्हिडिओमधून शंभर जणांनी जरी घेतलं तर भरपूर झालं, त्याच्यातून शंभर पोलीस झाले तर भरपूर झालेत आणि होत आहेत. जे ऐकतात शंभर टक्के ते पोलीस होत आहेत आणि आपल्या या चॅनलचा पाच वर्षापासूनचा जो काही विश्वास आहे मुलांना माहीत आहे. तर चला मित्रांनो, ही झाली अपडेट आणि तुम्ही कुठल्याही घटकांमध्ये फॉर्म भरला असेल तरी दहा जूनच्या आसपास तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे हे लक्षात घ्या. दहा जून शंभर टक्के आपल्याला एक दोन दिवसामध्ये आणखी काही अपडेट बाहेर येताना दिसणार आहेत. धन्यवाद.